Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून साजरा केला आनंद. महायुतीचे आमदार इंद्रनील नाईक यांनी राज्य सरकारमध्ये राज्यमंत्री पदाची शपथ घेताच पुसदमधील नाईक चौकात महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून व पेढे वाटून आनंद साजरा केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी युवा आमदार इंद्रनील नाईक यांना मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिल्याबद्दल महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी राज्य सरकारचे आभार मानलेत. मागील बहात्तर वर्षांपासून नाईक परिवारांची अविरत जनसेवा आणि या निवडणुकीत आमदार इंद्रनील नाईक यांना मिळालेले प्रचंड मताधिक्य यामुळे इंद्रनील नाईक यांना मंत्रिपद मिळावे यासाठी मतदारसंघातील महायुतीचा प्रत्येक सहकारी उत्साहित असल्याचे मत इंद्रनील नाईक मित्रपरिवाराचे प्राध्यापक नरेंद्र जाधव यांनी यावेळेस मांडले. याप्रसंगी अमोल म्हस्के, अक्षय राठोड, गजानन टारफे, देवानंद जांबुतकर यांच्यासह महायुतीमधील घटक पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
प्रमाणे मागील पाच वर्षापासून पहिल्या वर्षाला इंद्रनील भाऊ या ठिकाणी विजयी झाले आणि पाच वर्षाचा खंड झाला, परंतु त्या नाईक घराण्याला वारसा म्हणून या ठिकाणी मंत्रिपदाची या ठिकाणी लॉटरी लागलेली आहे. इंद्रनील भाऊ अत्यंत शांत आणि संयमी म्हणून समजले जातात, ते मनोहर नाईकाचा वारसा चालवणार आहे, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
निश्चितच अत्यंत समर्पक आणि योग्य प्रश्न या ठिकाणी आपण विचारलेला आहे. नाईक परिवाराच्या मागील बहात्तर वर्षामध्ये केवळ महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये एकमेव असं घराणं आहे की इथल्या मायबाप जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने बहात्तर वर्षापासून हा अखंड जनसेवेचा वारसा अबाधित आहे, अजिंक्य स्वरूपात आहे. आणि निश्चित इंद्रनील भाऊ नाईक साहेब आपल्या त्या अतुल्य अशा घराण्याच्या वारसाला त्या ठिकाणी योग्य जबाबदारी देत आहेत. पुढच्या काळामध्ये सुद्धा मी परत मागे बोलल्यासारखं की त्यांची जी विकासाची दृष्टी असेल, संयमी वृत्ती असेल, शांत स्वभाव असेल आणि सर्वांना सोबत घेऊन चालण्याची त्यांची जी हातोटी आहे, या याच्यावर नुसतं मतदारसंघाचा विकास नव्हे तर गतवैभव सुद्धा पुढच्या काळामध्ये आपल्याला जेतालाल महाराजांच्या आशीर्वादानं प्राप्त हो अशी आजच्या दिनी जेतालाल महाराज चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करतो.
या ठिकाणी अनेक युवा आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि इंद्रनील भाऊ सुद्धा हे युवा आहेत. आपल्या युवकांच्या काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
आमदार साहेब हे युवकाची ताईत आहे आणि पाहायला गेले तर आमदार साहेबांना युवकांना सोबत घेऊन चालले. काय बेटा काय होय, काय गोष्टी नव्हे, तर सगळ्यांना तर ज्येष्ठ लोकांना तर ते घेऊन चाललेत, पण ते युवकांना स्वतःच्या एक टीम घेऊन चालले, स्वतःची टीम म्हणून चालले. त्यांनी प्रत्येक अं, गोष्टीत त्यांनी आम्हाला साथ दिली आहे.
बोलतोय कोणी अजून?
नहीं. इंद्रनील भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
इंद्रनील भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वसंतराव नायक के, वसंतराव नायक के.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.